नमस्कार मित्रांनो, मी Ravi Gabhale, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता ना पाऊस पडायला सुरुवात झाली, तर आपण आहे ना लाल आणि काळे खेकडे पकडायला जाणार आहे. मित्रांनो, आता व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपल्याला किती खेकडे भेटतात. आपल्यासोबत अजय आणि रेवण आहे. आपल्यासोबत पहिल्यांदाच अजय आलाय. अजय,
इकडे खेकड्या नाही का?
पावसाला सुरुवात झाली, आता लाल खेकडे निघायला लागले. व आपल्याला किती लाल खेकडे भेटतात. हो का मित्र, आपण आत्ताच आलोय खेकडे पकडायला. आपल्याला पहिलेच खेकडे भेटले. पिल्लच असं वाटतं मला का पिल्लच आपण नाही पकडणार हिला.
इथे खेकडे पण छोटी आहे जरा बरं का. सकाळी सकाळी बाहेर आली,
लाल खेकडे भेटले बघा मित्रांनो आपल्याला. पाहिले
कशी छोटी.
हो मित्रांनो, हा बघा लाल खेकडे भेटले आपल्याला.
मित्रांनो, या बाठ्याला एकच शिंगडे, शिंगडा कोणतरी काढली.
शिंगडा तोडून झालाय
आणि त्या बघा तिथे दोन खेकडे आहेत, तिथे दोन खेकडे आहेत खालतील बाजूने एक आणि एक पाण्यामध्ये
एकदम.
तर मित्रांनो आपल्याला इकडे ना ह्या साईडला दोन दोन खेकडी भेटल्यात. हे बघा, ही एक आहे, हे बघा, आणि अजून एक आहे इथं छोट्या दगडी खाली आहे. हे बघा, हा का मी काढतो आता ते दगड. हे पहा, दोन आहेत दोन.
अरे दोन आता
मी तर एकच बघितलेले मित्रांनो, इथं दोन आहेत बा. हा का आता मी घेतो वरती त्यांना. हे पहा, हा बघा, हे पिल्ल सोडायला आले. ती काळी खेकड म्हणत होता रवी मागाशी.
पिल्ल सोडायला आले.
हे पहा, ही एक खेकड आहे. आपण ती पिल्ल सोडू आता पाण्यामध्ये.
हा, खेकडे सोडून देते, पिल्लांवाले नको घ्यायला.
हा, नाहीतर मग ही आपण खेकड सोडून देऊ. आणि हे
बाठे.
दुसरी लाल खेकड
हे पहा, हे आपण म्हणतो ना नर आणि मादी असते ना, तसा प्रकार आहे यांचा. हे पहा, बघा, तिला पिल्ल होती आणि हे बिला बिना पिल्लाच आहे. हे बघा, चला
खेकड पाहिले मित्रांनो, आज नाही तर हो भेटते का
पाहू आपण भेटते का. म्हणजे तिला तर दा हे नाहीच आहे,
आज जायला जागा नाही.
जागा नाही आहे तिला. आणि ती बसलेली आहे बा.
हे पा
अरे
हे पा
पिल्ल बघा मित्रांनो ह्याच्यात,
हे पा पिल्ल कशी.
बघा पिल्ल त्याच्यात.
तर आपण आता हिला इकडे सोडून देऊ. चला तिला तिचं
इकडची पकड
इकडे बघ अंड्यांवाली आहे.
अंड्यानवाली. थांबा हळूहळू पिल्ल सोड, पिल्लत ना दाखव.
पिल्लं ते. हम्म. ठीक आहे.
अरे पिल्ल तर ह्याच्यात सोड, बघा खाली गेला. अरे
खेकडे बसले दोन्ही दगडींच्या मध्ये बसले.
बरीच मोठी रे पिल्ल नाही तिच्यात. हा येत रे पिल्ल.
हा तरी पिल्लं
बघा मित्रांनो
हे नवीनच पिल्लं तर अजून बरं का, लाल लाल दिसते जरा केसरी.
बाहेर खाली येत आहे. चांगल्या जागी सोडू तिला आपण जरा.
पाण्याच्या ठिकाणी सोडू.
<laughs> एक दाखव. बघ केवढं आहे बघा मित्रांनो, इथं पुढे अरे पडलो.
मोठा आहे.
हे थांब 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 थांब, केवढं आहे तू. शपथ
ही साईज
ही साईज भेटाय बाहेर रे, लय जबरदस्त साईज आहे,
ही साईज मोठी आहे मित्रांनो.
पिल्लच राहू तिच्यात रे.
जबरदस्त साईज. हा पकड, अरे पकड, अरे काय खेकड पकडतंय. हळू हळू हळू.
मित्रांनो ते आपल्याला जास्त पकडाय
अ पिल्ल तर
पिल्लं निघाले ते पिल्लं मोठा आहे, तिला सोडून देऊ आपण.
घेऊन जायची नाही, त्यामुळे आपण तिला जास्त हे करत नाही.
पिल्लं जातील निघून.
हा दे सोडून दे.
पिल्लं बघा मित्रांनो कसे जातात.
हा पिल्ल पळत ते सोडू, जाऊ दे.
तो काळी
शोधत चालेल मित्रांनो खेकडे. व आपल्याला किती खेकडे भेटत.
काळी काढू का आपण हिला?
काय रे
काळी खेकडे रे.
पिल्ल.
पिल्ला त्याच्यात.
नवीनच नवीनच पिल्ल गावले
पिल्लं जाऊन दे मित्रांनो.
हे पिल्ला बघ केवढं दे दे दे.
तुम्ही. हिच्यातलं नेहमी अंडीच ते. नवीनच.
अंडी आणि पिल्ल्यात मित्रांनो इकडे पाण्यामध्ये सोडू आपण इथे.
हा.
रेवण इकडे सोडेल पाण्यामध्ये.
पाण्यात सोड रे बा.
थोडी साईज छोटीच आहे ती. मित्रांनो, याच्यात अंडी आहेत.
अंडी आपल्याला अंडींची खेकडे भेटले.